तर या दहशतवाद्यांची स्केच रेखाचित्र आता जाहीर करण्यात आलेली आहेत आणि त्यांचे फोटोसुद्धा आता सगळीकडे प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. आणि या दहशतवाद्यांना, या व्यक्तींना पाहिलं तर वेळीच कळवा, लगेच कळवा असं सांगण्यात येत आहे. आणि पहलगाममधील हल्लेखोरांचं रेखाचित्र प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. रेखाचित्राच्या आधारे हल्लेखोरांचा शोध आता सुरू करण्यात आलेला आहे. हल्ल्याच्या तपासाची जबाबदारी NIAनं घेतलेली आहे. पण पाहतोय आसिफ फुजी, अबू तल्हा हे दहशतवादी, हे हल्लेखोर कालच्या हल्ल्यात सहभागी होते. तसंच सुलेमान शहा या सगळ्या अतिरेक्यांची रेखाचित्र आणि त्याचबरोबर हे रंगीत फोटो, रंगीत छायाचित्र सुद्धा प्रसिद्ध झालेली आहेत. आणि या व्यक्तींना पाहिलं तर लगेचच कळवा असं सांगण्यात येत आहे. तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर आता जोडले गेलेले आहेत निवृत्त लष्करी अधिकारी कर्नल अभय पटवर्धन सर, आपलं स्वागत. सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा हल्ला आपण पाहिला आहोत. या आधीसुद्धा तुम्ही तुमच्या कारकिर्दीमध्ये कितीतरी दहशतवादी हल्ल्यांचे साक्षीदार झाला असाल. या हल्ल्यानंतर त्या आठवणी जागा झाल्या का?
हा, हो, या हल्ल्यानंतर आठवणी जाग्या झाल्या. पण या हल्ल्यांमध्ये एक महत्त्वाचा फरक आहे की मी काही जे हल्ले पाहिलेले आहेत 1972च्या नंतरचे, त्यामध्ये 2000 सालचा एक हल्ला होता ज्याचा मी प्रत्यक्ष साक्षीदार नव्हतो, पण माझ्या मित्रांनी, आर्मीमधील मित्रांनी त्याचं वर्णन केलेलं आहे की 36 सिंगपुरामध्ये 2000 साली 40 शीख रहिवाशांची हत्या करण्यात आली होती. त्याच्यानंतरचा असा नागरिकांवर झालेला हा पहिलाच हल्ला आहे काश्मीरमध्ये. याच्या आधी कधीच झालेला नव्हता. आणि याआधी कधीही काश्मीरच्या मिलिटंट लोकांनी धर्माचा आधार घेतलेला नव्हता, कधी सेग्रिगेशन झालेलं नव्हतं. लोकांना सेग्रिगेट करून फक्त माणसांना मारायचं, पुरुषांना मारायचं, स्त्रियांना सोडून द्यायचं, मुसलमानांना सोडायचं आणि फक्त हिंदूंना मारायचं, हा जो प्रकार यावेळेला झालेला आहे तो त्यावेळेला नव्हता झालेला. यावेळेला असं म्हणतात की पूर्ण दहशतवाद्यांनी ज्या लोकांना तिथे पकडलं होतं किंवा जे तिथे थांबण्यात आले होते, जे पळून नाही जाऊ शकले, त्या लोकांना त्यांनी कुराणातल्या आयती म्हणायला सांगितल्या किंवा त्याच्याबद्दलची त्यांनी माहिती त्यांना विचारली आणि त्यांनी न दिल्यामुळे त्यांना त्यांनी मारलं.
काही लोक असेही म्हणतात आहे की एक तिथे अर्धनग्न शरीर दिसत होतं, याचा अर्थ असा की त्या माणसाने कलमा पडला असेल, पण तो खरंच हिंदू आहे की मुसलमान आहे पाहायकरता त्यांनी ती सुंथा पाहिली असेल आहे, तर हेही असू शकतं. तर अशा प्रकारचा बार्बारिक अटॅक किंवा नृशंस प्रकार या आधी कधी झालेला नव्हता. It used to be a very clean cleaning from our side also, from their side also.
नक्कीच. सर, आणखी एक प्रश्न मला खरं तर इथे विचारावासा वाटतो, तो म्हणजे काल हे जे दहशतवादी आले होते, हे दहशतवादी जेव्हा या बैरन प्रांतात आले होते आणि या पहलगाममध्ये जेव्हा आले होते तेव्हा त्यांनी अक्षरशः भारतीय सैन्याचीच वस्त्र परिधान केली होती, गणवेशात होते ते, युनिफॉर्ममध्ये होते. तर या सगळ्याबद्दल सांगितलं, काय सांगाल? कारण या आधीसुद्धा भारतात असे दहशतवादी हल्ले झालेले आहेत, मात्र या प्रकारची खरं तर शस्त्र घेऊन येणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लष्कराच्या वेशातच येणं, गणवेशातच येणं, हे कुठेतरी पहिल्यांदा घडलं की या आधीसुद्धा तुमच्या माहितीत या असल्या घटना घडलेल्या आहेत?
नाही, अशा घटना तर नाही घडलेल्या, पण आर्मीकडे किंवा सेनेकडे जो कॅमोफ्लाज युनिफॉर्म होता, जे आजकाल हे लोक घालतात, हा आम्ही 1978 साली घालायला सुरुवात केली होती. त्यावेळेला हा युनिफॉर्म फक्त थलसेना घालायची, म्हणजे आम्ही इन्फंट्रीवाले घालायचो किंवा आर्मीवाले घालायचो. एअरफोर्स आणि नेव्हीपाशी हा युनिफॉर्म नव्हता. 85च्या नंतर हा नेव्ही आणि एअरफोर्सलाही देण्यात आला. काही वर्षानंतर साधारण 92-93च्या नंतर हा CRPF, BSF, ITBP या लोकांनी अखत्यार केला. त्याच्यावर डिफेन्स मिनिस्ट्रीनी आक्षेप घेतला होता, पण होम मिनिस्ट्रीनी त्याला काही उत्तर दिलं नाही आणि त्याच्यामुळे यांचा धाडस वाढत गेलं. त्याच्यानंतर पोलिसांनी हा युनिफॉर्म घेतला. आजकाल सगळेच पोलीस हा युनिफॉर्म घालतात आणि त्याच्यानंतर याचं इतकं उत्पादन व्हायला लागलं की हे कापडं बाजारामध्ये सर्रास मिळायला लागलेली आहेत आणि त्याच्यामुळे रस्त्यावर फिरणारा कुठलाही मुलगा कॅमोफ्लॅज पॅन्ट, कॅमोफ्लॅज शर्ट घालून फिरत असतो, तर त्यामुळे त्यांना ओळखणं मुश्किल होऊन जातं.
अगदी अगदी. नक्कीच. पण ज्या प्रकारे शस्त्र घेऊन कर्नल हे सगळे दहशतवादी इथे आले होते. सर नमस्कार पुन्हा एकदा. सर, मगाशी आपण बोलत होतो की कॅमोफ्लॅज हा जो ड्रेस आहे, खरं तर हे प्रिंट आजकाल सगळीकडे सहज उपलब्ध होत आहे. अगदी कुठल्याही साईट्स असू देत किंवा मग कुठल्याही दुकानांमध्ये सहज पद्धतीने हे मिलिटरी प्रिंटचे ड्रेस जे आहेत ते उपलब्ध होतात. कुठेतरी हे सुद्धा कारण आहे, मगाशी तुम्ही हेच सांगत होतात.
हो, हे कारण नक्कीच आहे आणि एवढंच कारण नाही आहे. आजकाल जे प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड्स आहेत ते सुद्धा असाच युनिफॉर्म घालतात, ते सुद्धा आर्मीच्या रँक्स लावतात.
ते सुद्धा याच प्रकारचा युनिफॉर्म घालतात. त्यामुळे खरा सोल्जर कोण आणि खोटा सोल्जर कोण हे ओळखण्यामध्ये लोकांची फार गफलत होते. तुम्ही कुठल्याही मोठ्या इमारतीमध्ये जा, तिथला जो सिक्युरिटी गार्ड असतो तो पिकॅप लावलेला असतो, त्याच्या खांद्यावर स्टार लागलेले असतात, त्यांनी एक प्रकारचा युनिफॉर्म घातलेला असतो.
अगदी.
जर सिक्युरिटी एजन्सी चांगली असेल तर ते स्वतःचा युनिफॉर्म ठेवतात, नाहीतर सर्रास कॅमोफ्लाज युनिफॉर्म वापरतात.
आणखी एक कर्नल, मला असं विचारायचं आहे की ज्या प्रकारे एवढी आधुनिक शस्त्र घेऊन हे सगळे दहशतवादी शिरले पहलगाममध्ये, कुठेतरी आपली सुरक्षा व्यवस्था कमी पडली असं म्हणता येईल?
सुरक्षा व्यवस्था कमी पडली असं मॅडम नाही म्हणता येणार, कारण दहशतवादी हे काही काल आजमध्ये आलेले नाही आहेत, हे साधारण 10-15 दिवस आधी आलेले असणार आहेत. एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, जम्मू काश्मीरमध्ये जवळपास 1200 किलोमीटरची बॉर्डर आहे आणि ती बॉर्डर पहाडांवरनं आणि दऱ्यांमधनं जाते. जसं पंजाबमध्ये, राजस्थानमध्ये फेन्सिंग करता येतं तसं इथे करता येत नाही. त्याच्यामुळे इथे माइन्स सुद्धा लावता येत नाही. राजस्थानमध्ये आपण माइन्स लावतो दुश्मन येऊ नये म्हणून, पण इथे माइन्स हे लावता येत नाही, कारण भूस्खलन झालं तर त्या माइन्स गावामध्ये जाऊन पोचतील वाहत वाहत आणि तिथे लोक हकनाक बळी पडतील. त्याच्यामुळे ही मोस्टली ओपन बॉर्डर आहे. प्रत्येक ठिकाणी माणूस नसतो, एक छोटीशी चौकी असते, त्या चौकीवरनं तो दरीमध्ये पाहत असतो, तो बाजूला पाहत असतो आणि येणाऱ्या जाणाऱ्यांवर गोळ्या झाडत असतो. अर्थात तिथे अतिशय गर्द जंगल असल्यामुळे येणारे जाणारे दिसत सुद्धा नाहीत. हा एक तिथे फार मोठा डिसएडव्हान्टेज आमच्याकरता आहे. जसा तो आमच्याकरता आहे तसा तो पाकिस्तानकरताही आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे.
नक्कीच. कर्नल, आणखी एक विचारायचं आहे, तुम्ही खरं तर सीमेवर अनेक ठिकाणी जिथे नैसर्गिक संपत्ती आहे आणि नैसर्गिकदृष्ट्या अतिशय समृद्ध असे भाग आहेत, अशा ठिकाणी तुम्ही काम केलं असेल. आता काल ज्या ठिकाणी हल्ला झाला तो पहलगाममधला बैसरण ह्या खोरं जे आहे इथे हा हल्ला झाला होता. आणि बैसरण हे खोरं याबद्दल बोलायचं झालं तर हे खोरं जे आहे इथे पर्यटकांची खूप रेलचेल असते, खूप पसंती आहे बैसरण खोऱ्यात फिरण्याची पर्यटकांना आणि आवडीचं ठिकाण आहे पर्यटकांचं आहे. तर एकतर खूप मोठ्या प्रमाणावर पर्यटकाचं स्थळ, पर्यटन स्थळ असल्यामुळे तिथे कदाचित आपल्याला नरसंहार मोठ्या पद्धतीने करता येईल ही सुद्धा मानसिकता घेऊन हे दहशतवादी आले होते. काय सांगता येईल या दहशतवादी मानसिकतेविषयी?
नाही, ही दहशतवादी मानसिकता जी आहे ती अत्यंत स्पष्ट आहे. ते लोक ज्या ठिकाणी सगळ्यात जास्त ल्युक्रेटिव्ह टार्गेट असेल अशी जागा निवडतात. या केसमध्ये पहलगाममध्ये जवळपास 6-7 अशी ठिकाणं आहेत जी टुरिस्ट अट्रॅक्शन आहेत. पण हे जे ठिकाण आहे हे पहलगामपासून साधारण 4 किलोमीटर दूर आहे. पायदंडी तिथे जाते, म्हणजे साधा ट्रॅक जातो, म्यूल ट्रॅक जातो, त्याच्यावरनं फक्त माणूस आणि घोडा जाऊ शकतो.
अगदी.
तर अशा ठिकाणी जायला पाहिजे. पण तिथे जेव्हा कालची चित्र मी पाहिली टीव्हीवर, इनिशियल जी चित्र आली होती, तिथे मोठमोठे तंबू उभारलेले आहेत, तिथे लोक राहतात आहेत, तिथे जेवणाची व्यवस्था आहे, तिथे हॉटेल्स लागलेले आहेत, तिथे बॅरिकेड केलेलं आहे, तिथे फेन्सिंग लागलेलं आहे. आता काही लोकांनी सांगितलं की त्या फेन्सिंगला फक्त एक 4 फुटाचा दरवाजा होता, त्याच्यामुळे तिथनं लोक पळू सुद्धा शकले नाहीत, जे मारल्या गेले ते लोक. तर असे वेगवेगळे फेन्सिंग तिथे लागलेले आहेत. आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर जर तिथे टुरिस्टचं अट्रॅक्शन असेल तर सिव्हिल पोलीसनी तिथे आपली गस्त वाढवायला पाहिजे होती किंवा कोणाला तिथे ठेवायला पाहिजे होतं. पण एक गोष्ट आहे की प्रत्येक सिव्हिल पोलीस पाशी मॅनपॉवरची नेहमी वानवा असते, त्याच्यामुळे ते प्रत्येक ठिकाणी असा माणूस ठेवू शकत नाहीत किंवा तिथे 1-2 माणसांना ठेवून काही फायदा नसतो.
नक्कीच. नक्कीच. कर्नल अभय पटवर्धन, धन्यवाद आपण आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल खूप खूप आभार तुमचे.